नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शेतकरी सर्व सेवा सहकारी संस्था लिमिटेड बेडग या संस्थेचा लाभांश वाटप कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. माननीय अमरसिंहदादा पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनात शेतकरी सर्व सेवा सहकारी संस्था लिमिटेड बेडग या संस्थेने आजपर्यंत यशस्वी वाटचाल केली आहे. शेतकरी सर्व सेवा सहकारी संस्था लिमिटेड बेडग या संस्थेने सालाबादप्रमाणे याही वर्षी सभासदांना नऊ टक्के डिव्हिडंट देऊन दिवाळी गोड करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन माननीय कैलासदादा पाटील, व्हाईस चेअरमन श्री प्रदीप पाटील, संस्थेचे सर्व संचालक व सर्व सभासद व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना संस्थेचे चेअरमन माननीय कैलासदादा पाटील म्हणाले, शेतकरी सर्व सेवा सहकारी संस्था लिमिटेड बेडग ही संस्था सभासद तसेच संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक यांच्या विश्वासार्हतेवर चालली असून या संस्थेचा मुख्य कणा हा या संस्थेचा सभासद आहे व त्यांना दिवाळी सणानिमित्त संस्थेने अर्थात चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक यांनी मिळून सभासदांना नऊ टक्के डिव्हिडंट देण्याचे ठरवले. त्याचप्रमाणे आम्ही संस्थेच्या सभासदांना प्रामाणिकपणे नऊ टक्के डिव्हिडंट देण्याचे जाहीर केले व त्याचे वाटपही केले. याप्रसंगी सभासद यांनी शेतकरी सर्व सेवा सहकारी संस्था लिमिटेड बेडगचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सभासद यांचे आभार मानले.